निकालानंतर ठाकरे गटाचे उमेदवार सुनील भुसारा यांनी प्रतिक्रिया दिली आहे मला माझा निकाल मान्य नाही जी मतं मला मिळायला हवी होती ती मतं विरोधी उमेदवाराला मिळाली आहेत असा आरोप भुसारा यांनी केलाय तसंच सर्व यंत्रणांचा रिपोर्ट माझ्या बाजूने होता तरी देखील माझा पराभव झाला असंही ते म्हणाले माझे आमदार सुनील भुसारा आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत ज्या पद्धतीनं निवडणूक झाली आणि मोठ्या फरकाने पराभवाला सामोरं जावं लागलं एकंदरीतच हा निकाल तुम्हाला मान्य आहे का काय तुम्हाला वाटतं नाही हा निकाल नहीं लोक बारती कामडी। अनी मला मान्य नाही कारण लोकसभेला माझ्या महाविकास आघाडीच्या उमेदवार होत्या भारती कांबडी यांना मतं पडली होती बहात्तर हजार पाचशे आणि मला पडली मतं बहात्तर हजार दोनशे बहात्तर म्हणजे एवढा फ डिफरन्स आणि प्रचाराचा प्रसाराचा विषय होता मला बहुजन विकास आघाडीने पाठिंबा दिला होता बहुजन विकास आघाडी जवळपास बावीस हजार मतं त्या मतदारसंघात आहेत लोकसभेत पडली होती मग आमची बहात्तर हजार ती आणि ही त्र्याहत्तर हजार ती आणि ही बहात्तर पंच्याण्णव हजार मतं आमच्याकडे होती आणि अजून मा मी केलेलं काम माझा जनसंपर्क माझं एकंदर त्या मतदारसंघातलं अस्तित्व म्हणजे एक लाख मतं मला पडायला पाहिजे होती आणि एक लाख मतं एक लाख सहा हजार मतं पडली होती लोकसभेला भाजपला तर त्यातली सहा हजार मनसेला गेली उरली एक लाख मतं त्या एक लाखामधली बत्तीस हजार मतं प्रकाश निगम जे बंडखोर उमेदवार होते आणि सांबरे यांची जी जिजाऊ संघटना आहे त्यांची मतं बाजूला गेली बत्तीस हजार सत्तर हजार मतं त्यांना पडली पाहिजे होती आणि एक लाख दहा हजार मतं मला पडली पाहिजे होती त्याचं उलटं झालेलं आहे एक लाखदा हजार त्यांना पडली आणि मला बहात्तर पडली बाकी मनसेला मतं पडली ती बरोबर आहेत त्यांची मतं हजार आहेत जिजाऊला मतं पडली ती बरोबर आहेत सर्वेप्रमाणे त्यांच्या उमेदवाराला जी मतं पडली ती मला पडायला पाहिजे होती आणि मला मतं पडली ती त्यांना पडायला पाहिजे होती परंतु तिथे असू शकतो ना लाडक्या बहिणीचा फटका बसू शकतो माझ्या मतदारसंघात तो काही वेळा फॅक्टर नाही आहे माझ्या भागात आजी आधीच म्हणजे वयस्कर वृद्धांचे जे पेन्शनचा विषय आमच्याकडे फार महत्त्वाचा आहे तो लोकांपर्यंत माहिती आहे त्यानंतर खावटीची योजनेचा विषय आमच्याकडे महत्वाचा आहे की दोन हजार रुपयाची खावटी आम्ही उद्धव काळात दिली होती ती बंद केली होती त्याची नाराजी लोकांमध्ये होती आणि प्रचंड उत्साह म्हणजे मागच्या विधानसभेपेक्षा या दुप्पट उत्साह या मतदारसंघामध्ये होता आणि तरीसुद्धा असा आला हा तुम्हाला निकाल अपेक्षित आहे त्यामुळं काही वेगळं असल्याचे मला त्या ठिकाणी वाटतं महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस दादांचं सगळ्यात जवळचं आमदार कोण तर सुनील बोसारा अशी चर्चा होती संपूर्ण महाराष्ट्राने चित्र पाहिलं आहे दादांचं दादांचा फोन आला का नाही आता दादांचा फोन आला वगैरे काही तो काही विषय नाही परंतु म्हणजे आला जो मॅन्डेट आलेला आहे तो आम्हाला त्या ठिकाणी मान्य नाही आता पराभूत उमेदवार असतील किंवा निवडून आलेले इकडचे उमेदवार असतील सगळ्यांना फोन करत आहेत सोबत येण्यासंदर्भात विनंती आहेत अशा पद्धतीची माहिती समोर येते नाही दादांनी मला फोन नाही केला कोणी घ्यायचा प्रयत्न केला की आता पराभूत जरी झाले असेल तरी सोबत या कारण की आता दहा आमदार आहेत कारण की जितेंद्र आवडानं सुद्धा गंभीर आरोप केला नाही नाही मला मला असा कुठलाही फोन आलेला नाही त्यामुळे तो काय विषय नाही आपण पाहतोय सुनील पुसराजनं स्पष्टपणे या ठिकाणी म्हटलेलं आहे की त्यांना कुठला फोन आलेला नाही मात्र ज्या ठिकाणी जो निकाल लागला आहे तो मला मान्य नाही आहे जी मतं मला मिळायला पाहिजे होती ती समोरच्या उमेदवाराला मिळाल्या आहेत कुठेतरी मशीनचा फॅक्टर वाटतो मी आपल्याला सांगितलं की आकडेवारी माझ्याकडे मी आपल्याला दाखवेन की सर्वेमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत मी पुढे होतो इतरही जे काही आपलं डिपार्टमेंट आहे त्यांचेसुद्धा सुद्धा सर्वे त्या ठिकाणी माझ्या बाजूनेच होते अनेक शासकीय यंत्रणांचे रिपोर्ट माझ्या बाजूने होते आणि निकाल शेवट माझ्या विरोधामध्ये आला त्यामुळे ते न पटण्यासारखं आहे मी मतदारसंघात केलेलं काम म मतदारसंघामध्ये मागच्या चाळीस वर्षाची जी प्रगती झाली नाही ती मी केलेली आहे माझ्याकडे के त्याचा मोठा लेखाजुखा माझा उपलब्ध आहे माझ्या व्हॉट्सअपवर हो आहे चॅनलवर आहे माझ्या माझ्या यूट्यूबवर हो आहे मी केलेलं काम लोक का सांगतील की मी काय काय गोष्टी मागच्या काळामध्ये का केले जवळपास साडेतीन हजार कोटीची कामं मी पाच वर्षामध्ये सत्ता नसताना करण्याचा प्रयत्न केला जेव्हा सत्ता अडीच वर्षाची होती चाळीस म uh, माझ्या मतदारसंघामध्ये जवळपास अठरा ॲम्बुलन्स मी आतापर्यंत दिल्या बारा मी देणार हो। होतो हा आकडा असा आहे की हा रेकॉर्ड आहे भारतातल्या कुठल्याही आमदाराने एवढे अँबुलन्स दिले नाही एवढ्या मी दिले माझ्या आमदार निधीमधून माझ्या संघटनेच्या लोकांना मी वाहनं दिली त्यासाठी एवढी हायटेक यंत्रणा असताना सुद्धा बरोबर चाळीस जाणवणे होतो हे म्हणायला पटण्यासारखं आहे धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल एकंदरतच या सगळ्या निकालावरून सुनील यांना नाराजी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे कॅमेरामन अजित कदम स निलेश बुदावली, एबीपी माझा मुंबई एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट